नमस्कार. आज नंदाखाल सतपाळा सेंट जोसेफ कॉलेजमध्ये उषाताई मंगेशकर ह्यांच्या हस्ते अनुष्का नाईक ह्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आज बोलण्यासाठी आपल्यासोबत अनुष्का स्वतः आहेत. ते काय सांगत आहेत ते ऐकूया. अनुष्का, फार फार कॉंग्रॅच्युलेशन. आज तुला पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल तू काय सांगशील?
Thank you so much. सर्वात पहिलं म्हणजे तुमचं धन्यवाद आणि मला हा पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल मी खूप आनंदी आहे, कारण इतक्या दिग्गज व्यक्तीच्या हातून मला हा सन्मान मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे कधी कल्पनासुद्धा केली नव्हती की त्यांच्या हस्ते माझा सन्मान होईल, पण हा पुरस्कार घेऊन मी खूप खुश आहे आणि खास करून माझ्या आईवडिलांचा सुद्धा सन्मान केला त्याबद्दल मला खूप आनंद होतो.
तुझी जेव्हा निवड झाली पुरस्काराबद्दल तेव्हा तुझ्या मनात काय विचार आला?
सर्वात पहिलं म्हणजे मला घाबरा वाटला, कारण इतक्या लोकांसमोर येऊन उभं राहणं आणि बोलणं इतकी हिंमत माझ्यात नव्हती. पण शेवटी सांगतात ना की देव तुमच्या जोडीला नेहमी असतो आणि त्यांनीच मला ती हिंमत दिली आणि मी इथे येऊन बोलू शकले.
ह्यांच्यासोबत ह्यांचे आई वडील देखील आहेत. त्यांची आई काय सांगते ते देखील आपण ऐकूया. आज तुमच्या मुलीला पुरस्कार मिळाला, तुम्हाला कसं वाटतं?
माझ्या मुलीला पुरस्कार मिळाला, माझी ही खूप भाग्याची गोष्ट आहे, कारण तिच्या जीवनात तिने खूप मेहनत घेतली आहे. तिचे चार चार ऑपरेशन झाली आहेत आणि यातून तिने मेहनत कष्ट करून ती इथपर्यंत पोहोचली. हे म्हणजे आमचे मोठे खूप नसीब पण आहे आणि खूप मोठे भाग्य पण आहे.
तिच्या जेव्हा एज्युकेशन चालू होतं त्यावेळेला तिला काय काय समस्या आल्या, तुम्हाला काय सांगाल तुम्ही?
तिचं जेव्हा नववीला असताना ऑपरेशन झालं मानेचं 20 टक्क्याचं, तेव्हा ती 6 महिने चालत नव्हती, 6-6 महिने चालायची नाही आणि तिने दुसऱ्यांचे पुस्तकं वह्या घेऊन तिने घरी बसून अभ्यास केला आणि त्याच्यावर तिने टक्के काढून ती 10वीला बसली आणि तिने 60% मार्क्स मिळवले. आणि याच्यामागे तिने खूप मेहनत कष्ट घेतली, म्हणजे तिने तिची जिद्द सोडली नाही की मला अभ्यास करायचा नाही, की मला कंटाळा येतो. एवढ्या परिस्थितीतून तिने खूप म्हणजे तिने त्याच्यामागे तिने खूप मेहनत घेतली.
आज आपल्यासोबत तिचे वडील देखील आहेत, ते काय सांगतायत ते पण आपण ऐकूया. तुम्ही काय सांगाल?
आज तिचा पुरस्कार जो आहे तो माझ्यासाठी एक प्रेरणादायी आहे आणि असा पुरस्कार मिळणं हे खूप लोकांच्या नशिबात नसतं, पण अशा आशाताईच्या हातून तिला पुरस्कार मिळाला हा मला खूप आनंद आहे. आणि तिच्यासाठी तिने मेहनत घेतली आहे. मी तिला लहानपणापासून शाळेत नेणं, कॉलेजला नेणं, आणणं, सोडणं हे सगळं मी करतच होतो. पण आज तिने ते दाखवून दिलं की आज मला त्याचाच अभिमान आहे आज.
तर आता आपण बघितलं, अनुष्का ही संघर्षाशी लढत आली आणि आज जेव्हा तिला पुरस्कार मिळाला, तिचा सत्कार झाला, तेव्हा आई वडिलांचा दोघांचा एक कंठ भरून आलेला आहे. दोघांना देखील बोलताना आपल्या भावना त्यांना कंट्रोल करावा लागला आणि त्या रडणं फक्त त्यांनी मनात दाबून ठेवलेलं आहे. परंतु अनुष्काला मिळालेला हा पुरस्कारामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, सतपाळा, वसई.